अर्ज भरायच्या दिवसापासून या भाजपच्या सरकारच्या दबावाखाली तिथं प्रशासन अधिकारी सर्वजण त्या ठिकाणी जाणून बुडून दबावा काम करत आहे पण आम्ही लोकशाहीच्या मार्गानं हात जोडून आशीर्वाद पाकण्याची माणसं आहे वेळोवेळी त्यांना आणि विनंती करू शकतो वळकर मॅडम निवडणूक निर्णय अधिकारी असतील किंवा त्या ठिकाणी सहनिवडणूक निर्णय अधिकारी साहेब असतील की तुम्ही कोणताही भेदभाव न करता लोकशाही पद्धतीनं सगळ्याला समान न्याय देण्याची भूमिका निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तुमची असली पाहिजे अर्ज स्वीकारताना वेगवेगळ्या वेग त्रुटी आम्हाला दाखवल्या गेल्या त्यातील आम्ही वेळोवेळी त्या ठिकाणी बदल करून त्यांच्या सूचनेचे पालन केलं एबी फॉर्म स्वीकारताना देखील आम्हाला नियमाटी त्या ठिकाणी सांगितल्या मात्र भाजपचे रात्रीच्या दोन तीन नंतर सुद्धा एबी फॉर्म त्या ठिकाणी स्वीकारले आम्ही लोकशाहीला स्वीकारलं आम्ही कायद्याला स्वीकारलं आम्ही तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या माध्यमातून सर्व आमच्या उमेदवारांनी अर्ज भरला आहे नगराध्यक्ष पदाचा असेल यांना त्या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या माध्यमातून अर्ज भरत असणारा आम्ही आघाडीचा रजिस्टर्ड महाराज निवडणूक आयोगाकडे रजिस्टर्ड आघाडी आहे आणि या आघाडीचा आम्ही आघाडीच्या माध्यमातून बी फॉर्म म्हणजे एबी फॉर्म सुद्धा या आघाडीचा आम्ही त्या ठिकाणी दिलेला आहे आणि आम्हाला आज अचानकपणे त्यांना सांगण्यात आहे की तुम्ही एकीकडं राष्ट्रीयकृत पक्षाला वेगळा न्याय त्यांना तुम्ही अर्ज भरलेल्यापासून प्रचाराचा त्या ठिकाणी शुभारंभ असेल प्रचार करायची परवानगी दिली ज्यांच्या काही आघाड्यांना त्या ठिकाणी प्रचाराची परवानगी दिली मात्र आम्हाला परवानगी मागत असताना सव्वीस तारखेला चिन्हाचं वाटप आहे म्हणून एकीकडे सांगितलं जात आणि आज अचानकपणे सांगितलं आहे की वरून नियम आहे आदेश आहे वरून सांगितलंय म्हणून सांगितलं जात की नगराध्यक्ष पदाला एक चिन्ह आणि नगरसेवक पदाला एक चिन्ह असा जर दुजाभाव करण्याचं काम आणि बाप त्या ठिकाणी उद्या केलं तर आम्ही निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून होळकर मॅडम आणि रोकडे साहेबांना विनंती करायला आलो होतो परंतु त्यांना वरचा सरकारचा पालकमंत्र्यांचा आणि वरच्या लोकांचा दबाव आहे दबावाला जर बळी पडून या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी आमच्यावर अन्याय अत्याचार करण्याचं काम सरकारच्या आणि लोकशाही पायी म्हणजे परंतु नऊ ज्या संविधान दिना संविधान ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं आणि संविधानाच्या माध्यमातून लोकशाही रुजवण्याचं लोकशाही वाढवण्याचं आणि घराघरापर्यंत गर लोकशाही पाठवण्याची भूमिका ज्या बाबासाहेबांनी दिली की उद्या संविधान दिन आहे मात्र जर उद्या त्यांनी त्या संविधानाची पायमल्ली करण्याचं काम इथं केलं तर मी आपल्या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून पंढरपूर शहरातल्या सर्व नागरिकांना आव्हान आणि विनंती करतो की प्रत्येक घरातला संविधान वाचवण्यासाठी लोकशाही वाचवण्यासाठी लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी उद्या या नगरपालिकेच्या पायवरती आपल्याला येण्याची गरज आलेली आहे आणि आपन... आपण पंढरपूर शहरात नागरिक विकास आघाडीला आणि सर्व इथल्या नेते कुटुंबाला पाठबळ देण्यासाठी तुम्ही नगरपालिकेच्या नगरपालिकेमध्ये आणि या प्रशासनाचा नगरपालिकेच्या या पुर अधिकाऱ्यांचा आणि सरकारचा जो जा दबाव त्या ठिकाणी सुरू आहे की एकूण पहिल्यापासून कशा पद्धतीने दबाव केला गेला अर्ज मागार घ्यायची एकवीस तारीख उद्योग आज देश स्वातंत्र्य झाल्यापासून ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकामध्ये अर्ज माघारी घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी चिन्हाचं वाटप त्या ठिकाणी केलं जात होतं मात्र राष्ट्रीयकृत पक्षाला त्यांच्या आघाडीला सगळ्या परवानग्या त्या ठिकाणी दिल्या जातात मात्र आम्हाला कायदा कानून अटी नियम सांगितले जातात सव्वीस तारीख सांगितली आम्ही तुमच्या लोकशाहीनं तुमच्या त्या ठिकाणी नियमाची अंमलबजावणी करणारे कार्यकर्ते आहेत पण आज नगराध्यक्ष पदाला वेगळं चिन्ह आणि नगरसेवक पदाला वेगळं चिन्ह द्यायचा घाट या प्रशासनानं या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी घातलेला आहे आणि मग तो तसा घात जर घालायचाच होता तर आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा जो आम्ही एबी फॉर्म जोडला आहे आणि एबी फॉर्म असताना देखील त्यांचं म्हणणं आहे की तुम्हाला अपक्षाच्या यादीत घडलं जाणार आहे मग आपला आम्हाला अपक्षाच्या यादीत जर तुम्ही करणार होता तर आमचे एबी फॉर्म त्या दिवशी तुम्ही स्वीकारलं का ते स्वीकारायला नाही पाहिजे होतं आणि म्हणून एकाच असे एक न्याय आणि दुसरे एक न्याय हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची पायमती आहे तर उद्या या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यानं जर सरकारनं त्या ठिकाणी असं केलं तर आमच्या अतिर्थी विकास आघाडीचं म्हणणं आहे की तुम्हाला निवडणूक लोकशाही पद्धतीनं होऊ द्यायची नाही आणि असा जर निर्णय त्या ठिकाणी घेतला तर आमच्या तीर्थक्षेत्र क्षेत्र विकास आघाडीच्या सगळ्या उमेदवारांना निवडणूक निर्णय अधिकाराला आम्ही उद्या पाठिंबा देतो तुम्हाला ज्यांच्या हाताखाली त्यांच्या दबावाखाली काम करायचं आहे त्यांना तुम्ही कुशाल त्या ठिकाणी पाठिंबा द्या मात्र इतकी जनता शून्य आहे अशा लोकांना या ठिकाणी चुकीच्या मार्गाने जे चाललेलं काम आहे बदू नो ते आपल्या माध्यमातून मी पंढरपूर शहरातल्या तमाम शहरवासियांना सांगू इच्छितो ति की चुकीचा जो प्रकार आहे तो प्रकार आम्ही कदापि होऊ देणार नाही म्हणजे या ठिकाणी मग उद्या हाती तुम्ही त्या ठिकाणी चुकीचा निर्णय इथं दिला तर आम्ही इथं दोन तारखेपर्यंत हे आंदोलन नगरपालिकेच्या समोर करू मत मागायला दारात जाणार नाही शहरातला नागरिक त्या ठिकाणी ठरवल हुकुमशाहीला थरा द्यायचा जा। कुठेतरी प्रवृत्तीला थरा द्यायचा जा। किंवा या सरकारच्या दबावाला थरा द्यायचा जा। की लोकशाही माध्यमातून हात जोडणाऱ्या लोकांच्या पाठीमागे उभा राहायचा शहरातले इथले नागरिक त्या ठिकाणी ठरवतील हे मी तुमच्या पुढे या ठिकाणी नम्रपूर्वक आवाहन आणि विनंती करू शकता सगळं षडयंत्र त्या ठिकाणी सुरू आहे वेळोवेळी आम्हाला अडचणी संकटात आणण्यासाठी मात्र आम्ही निवडणूक निर्णय अनेकांनी वेळोवेळी जाऊन सांगतोय तुम्ही गुंतवणूक वागू नका मला समान आहे आज मला सांगा मुळात उद्या तुम्ही चिन्ह देणार आहे एखादा लोकशाही महामानव बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाप्रमाणे एखाद्या अपेक्षाला जर निवडणूक लढवायची असेल आणि तुम्ही चुकीचे नियम घालून देत असाल तर चार दिवसात तरी त्या कुठल्या कुठल्या घरापर्यंत कुठलं त्याचं म्हणणं लोकशाही पद्धतीने मांडायचं पण तरी पण आम्ही ते स्वीकारलं तरी पण आम्ही त्याला सामोरं जायला तयार आहे परंतु चिन्हात दुजाभाव करून आमच्यावर आमच्यावरती अन्याय तर काम केलं तर आता आम्ही त्या ठिकाणी सहन करणार नाही आम्हाला वेगवेगळे नियम महिल्यांदा आठ तारखेला आहे तुम्हाला ठिकाणी निश्चित बसून दाखवतो आठ तारखेला हे वेगळं आहे आणि एकवीस तारखेला सरकारने वेगळा आदेश काढलाय कालच्या एकवीस तारखेला आज पंचवीस तारीख आहे की चिन्ह बदलून मोठं आणि वेगळं त्या ठिकाणी हा कुणासाठी चाललाय कशासाठी चाललंय हे एकदा सगळ्यांना त्या ठिकाणी विचारात घेऊ लोकांनी लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल तर ती शेतकरी विकास आघाडीच्या पाठीमाग उभं राहणं ही काळाची गरज आलेली आहे म्हणून ती विनंती मी आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी करतो प्रत्येक वेळी आम्ही प्रश्न विचारला की आम्ही वर विचारून कळवतो वर नेमकं बसलोय कोण येत ते त्या ठिकाणी सांगायला तयार नाही आणि निवडणूक आम्ही नेकी दिलेत पहिल्या डे वन पासून आम्ही त्यांनी जे जे मागणी केलंय त्यांनी लेखी पत्र त्या ठिकाणी दिलेत परंतु आम्हाला अजून देखील कुठल्या एका पत्राचा खुलासा त्यांनी त्या ठिकाणी दिला नाही आणि आता सुद्धा आम्ही विचारलं की दोन दोन मिनिटाला पाठीमागे जाऊन गोंड लावायचा पण आमच्यासमोरच होऊ द्या ना निवडणूक निर्णय अधिकारी हे सर्वोच्च असतात त्यांनी कुणालाही वेगवेगळी भूमिका द्यायला नाही पाहिजे परंतु ती त्यांच्या वागण्यातून आणि त्यांच्या अनुभवातून त्या ठिकाणी दिसून येत आहे मात्र आज त्याचा शेवट झालाय आम्ही या ठिकाणी सांगतोय ज्या जर दुजाभाव केला तर आम्ही या नगरपालिकेच्या की क्रिया करून हालणार नाही दोन तारखेपर्यंत तिथेच राहू किती जनता पुन्हा निवडून ते त्या ठिकाणी ठरवेल हे त्याच त्या ठिकाणी लक्ष नंतर वेगवेगळी भूमिका घेऊन अरे येऊ ना तुमच्या चिन्हाला अजून देखील तुमच्या या पत्रकारांच्या पाठवाच्या माध्यमातून मी आवाहन करतो तुम्हाला अजून देखील चिन्ह बदलायचं असेल कुठं काय ठिकाणी बदल करायचा असेल तर आमची परवानगी आहे पण आम्हाला एकसारखे चिन्ह न मिळू देण्याचं बाप हे पुलाच्या सांगण्यावरून चालू आहे हे एकदा तुम्ही त्या ठिकाणी जाहीरित्या सांगावं विनंती त्या ठिकाणी